वळूया पुढील बातमीकडे. पूजा खेडकरला अटक होणार आहे. पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन हा फेटाळला गेला. वादग्रस्त IAS अधिकारी, प्रशिक्षणार्थी अधिकारी पूजा खेडकर हिला अटक होणार आहे. तिचा अटकपूर्व जामीन कोर्टानं फेटाळला. पूजा खेडकरला सर्वोच्च न्यायालयानं हा दणका दिलाय. तर पूजा खेडकर हिला सर्वोच्च न्यायालयानं दणका दिलाय. पूजा खेडकर हिला अटक होणार आहे. तिचा जामीन कोर्टानं फेटाळलाय. पूजा खेडकर हिनं ज्यावेळेस पुण्यामध्ये तिची प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्ती झाली होती त्यावेळेस तिनं स्वतःला केबिन मागितली होती आणि स्वतःच्या वैयक्तिक गाडीवर लाल दिवा लावला होता. त्यानंतर हे प्रकरण समोर आलं आणि पूजा खेडकर हिच्या संदर्भात अनेक प्रकार हे समोर येऊ लागले आणि त्यानंतर अखेर पूजा खेडकर हिच्यावर UPSCनं कारवाई केलेली आहे आणि तिचा अटकपूर्व जामीन आता फेटाळलेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपली प्रतिनिधी अंकिता बिडवी आपल्या सोबत जोडली आहे. अंकिता.
नक्कीच जगदीश, पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन हा फेटाळला गेलाय. पूजा खेडकरला आता सरकारकडून अटकेची मागणी करण्यात आली होती. सरकार पक्षाकडून पूजा खेडकरवर अटकेची मागणी आहे. तसेच पटियाला कोर्टाने पूजा खेडकरचा हा जामीन फेटाळल्याची बातमी आता समोर येते. तिच्यावर UPSCला खोटी माहितीने पुरवली होती, त्यामुळे तिच्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय.
धन्यवाद अंकिता दिलेल्या माहितीबद्दल. तर पूजा खेडकर हिच्या संदर्भात ही बातमी समोर येते. पूजा खेडकरला अटक होण्याची दाट शक्यता आहे. पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन हा फेटाळलाय. बनावट कागदपत्र सादर करत तिनं UPSCची परीक्षा दिली होती, त्यानंतर तिच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान पूजा खेडकरला सर्वोच्च न्यायालयानं हा दणका दिलाय. पूजा खेडकर हिनं परीक्षा देतानाच बनावट कागदपत्र सादर केली होती. त्यानंतर तिची जेव्हा नियुक्ती पुण्यामध्ये झाली त्यावेळेस तिनं सुरुवातीला स्वतःसाठी केबिन मागवून घेतली आणि स्वतःच्या वैयक्तिक गाडीवर लाल दिवा लावला. त्यानंतर हे प्रकरण समोर आलं, माध्यमांनी हे प्रकरण उचलून धरलं. त्यानंतर पूजा खेडकर हिच्याबाबतचे अनेक वादग्रस्त प्रकार हे समोर येऊ लागले. पूजा खेडकर हिनं परीक्षा देतानाच कशी बनावट कागदपत्र सादर केली होती, या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर अखेर UPSCनं पूजा खेडकर हिच्यावर कारवाई केली आणि आता अटकपूर्व जामीन पूजा खेडकर हिचा फेटाळलेला आहे. त्यामुळं पूजा खेडकर हिला अटक होणार आहे. दरम्यान पूजा खेडकर हिचे हे बनावट कागदपत्र सादर करण्याचे प्रकार समोर आल्यानंतर तिच्या कुटुंबियांबाबत सुद्धा अनेक वेगवेगळे वादग्रस्त प्रकार हे समोर येऊ लागले आणि तिचं कुटुंब हे सुद्धा त्यानंतर गोत्यात सापडलं.